काय करतो म्हणताय? अहो कॉलर टाईट करतोय नाही का, कॉलर टाईट. सामना वगैरे बघितला की नाही? टी व्ही वगैरे बघितला ना? अहो निदान ओ टी टीवर तरी हॉटस्टारवर मॅच बघितली की नाही? काय राव, नाही बघितली? काही हरकत नाही. आपला चॅनल आहे ना, थोडक्यात तुम्हाला काय घडलं ते सांगतो आणि एक असा पिक्चर दाखवतो. आता पिक्चरच नाही का? अहो भारतानं कोणाला हरवलंय माहिती आहे का? ऑस्ट्रेलियाला. शानदार जबरदस्त झिंदाबाद. आज एकदम नवाजुद्दीन सिद्दीकीच्या स्टाईलमध्ये म्हणावं असं वाटतंय, कभी कभी लगता है अपुनीच भगवान है. खरं तर हा डायलॉग आज रोहित शर्माला सूट होईल. काय खेळलाय राव, आहा हा. रोहित शर्माची फलंदाजी बघणं म्हणजे एक सुंदर शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमाला अमर्यादपणे बसून सुंदर शास्त्रीय संगीताचा आस्वाद घेण्यासारखं असतं. त्याचा पुलफटका हा तर सर्वश्रुत आहे. जगात सर्वच विरोधी, अगदी प्रतिस्पर्धी संघाचे गोलंदाज फलंदाज सर्वच त्याच्या प्रेमात आहेत. पण आज त्यांना ऑफला पण फटके खेळून दाखवलं आणि त्यानं थोडक्यात करून दाखवलं. काही लोक नुसतंच म्हणतात, पण आज रोहित शर्माने करून दाखवले. रोहित श खरं तर टॉस आपल्या बाजूने झाला नाही. ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकला आणि भारताला बॅटिंग दिली. काल पाऊस पडला होता, त्यामुळे आजही परत पावसाचा व्यत्यय येतो की खरं तर पाऊस आज काय सामना सुरू असतानाही पडला, पण सामना झाला आणि ही खऱ्या अर्थाने मॅच झाली. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या जेव्हा जेव्हा सामना असतो तेव्हा ती खऱ्या अर्थाने मॅच असते. खरं तर भारत पाकिस्तान ह्याला एक पारंपरिक किंवा एका एक वेगळा इतिहास लाभल्यामुळे भारत पाकिस्तान सामन्यांमध्ये एक वेगळ्या अर्थाने ती उत्सुकता असते. पण खरा सामना होतो, खरी मॅच होते ती भारत आणि ऑस्ट्रेलिया या संघांमध्ये. आपण जर इतिहास काढून बघितलं तर जेव्हा जेव्हा भारत आणि ऑस्ट्रेलिया संघ साम साम समोरासमोर आलेले आहेत तेव्हा हा सामना फार अटीतटीचा झालेला आहे आणि याच्यामध्ये आवेश, जोश, त्वेष हा सगळा खेळाडूंमध्ये आणि त्या एकंदरीत सामन्यामध्ये दिसून आलेला आहे. आणि म्हणूनच ऑस्ट्रेलियाची जेव्हा नांगी ठेचली जाते, ऑस्ट्रेलियाला जेव्हा हरवलं जातं तेव्हा फार आनंद होतो. आत्ता मी आत्ता या क्षणाला मी फार आनंदी आहे, म्हणून रात्रीचे जवळजवळ एक वाजत आलेले असताना सुद्धा हा मी व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतोय. अहो का करायचं नाही, आनंद झालेला आहे आणि इतका आनंद झालेला आहे की ऑस्ट्रेलियाला म्हणजे कांगारूंना आपण ठेचलेलं आहे.
रोहित शर्माने ज्या पद्धतीनं फलंदाजी केली, एक्केचाळीस चेंडूमध्ये ब्याण्णव धावा कुठल्या, म्हणजे अगदी ज्याला हिंदीमध्ये ताबडतोड बल्लेबाजी म्हणतात, दणकेबाज, खणखणीत, अस्सल बंदा रुपया अशा पद्धतीने आपलं नाणं वाजवून घेतलं. आणि स्टार्क आजच्या सामन्यामध्ये त्या ॲस्ट ॲस्टन अगरला काढून स्टार्क आला होता. आल्याबरोबर त्याचं त्यानं अ- अक्षरशः ओवाळून स्वागतच केलं आहे, रन्स ओवाळून. याच्यापेक्षा अजून एक पाहुणचार तो काय करणार नाही का? तो कप्तान आहे म्हटल्यानंतर पाहुणचार तर करायलाच पाहिजे. आणि स्टार्कचा पाहुणचार केल्यानंतर झॅम्पाला तर करायलाच पाहिजे. झॅम्पाला तर ॲडम झॅम्पा जो आहे तो त्यांचा स्टार स्पिनर आहे, त्याची पण यांनी पार झंपाची चंपी करून टाकली. आणि अत्यंत प्लॅन करून, खरं रोहित शर्मा हा स्मार्ट कॅप्टन आहे. त्यांना आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा सांगितले की मी प्लॅन करून इनिंग खेळलो, कारण ब्रीज होता, वारा होता, तर वाऱ्याचा अर्थातच आपण जसा फायदा घेऊ इच्छितो तसा गोलंदाजसुद्धा तुम्हाला तो फायदा घेऊ देणार नाही आहे, तो सुद्धा तितकाच स्मार्ट असणार आहे. त्यामुळे आपण त्याला काउंटर अटॅक करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधले पाहिजेत. आणि त्याप्रमाणे रोहित शर्मानं अत्यंत नेत्रदीपक शतक हुकलं, काही हरकत नाही. खरं तर शतकापेक्षाही महत्त्वाचा हा विजय होता आणि त्या ब्याण्णव धावा या शतक काय द्विशतकाच्या बरोबर होत्या. हा सामना इतका सुंदर झाला. त्यानंतर सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, हार्दिक पांड्या यांनी सुंदर फलंदाजी केली आणि भारताला दोनशे धावा गाठून दिल्या. दोनशे दोनशे पाच धावा झाल्या आणि दोनशे पाच धावा झाल्यानंतर अर्थातच त्या ग्राउंडवर, त्या पिचवर दोनशे पाच धावांचा पाठलाग करणं हे सोपं नाही आहे, सहज नाही आहे, हे निश्चित होतं. आणि आता खरी गोम आली. भारताकडे जसप्रीत बुमराहचा जो मारा होता, त्याची जी आतापर्यंतच्या या वर्ल्ड कपमधली कामगिरी आहे ती सर्वांनीच बघितलेली होती. त्यामुळे निश्चितच आपल्याकडे एक नक्की होती की आपली गोलंदाजी स्ट्रॉंग आहे, कुलदीप यादव आहे, अर्शदीप सिंग विकेट टेकर गोलंदाज आहे आणि हे एक युनिट म्हणून आपण हा सामना खेळणार आहोत. तसंच झालं. ट्रेव्हिस हेड ज्यानं I P एलमध्ये धुमाकूळ घातला आणि I C C tournament आणि ट्रेव्हिस हेड यांचं एक वेगळं प्रेम आहे, तो खेळतो आणि भारताबरोबर तर खेळतोच खेळतो, इथेही खेळला. पण एका बाजूने विकेट्स भारताने घेणं सोडलं नाही. त्यामुळे एक सेनापती फक्त लढत राहून उपयोग नाही, कारण सैनिक जर गेलं तर सेनापती काय करणार? अशा पद्धतीनं फक्त सेनापती एका साईडनं लढत होता, परंतु इकडे सगळे सैन्य पडत होतं. आणि याच्यामध्ये आजच्या सामन्यांमधल्या तीन ठळक बाबी, तीन प्रमुख गोष्टी किंवा टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतात ते म्हणजे रोहित शर्माची नेत्रदीपक अत्यंत खणखणीत फलंदाजी, त्यानंतर अक्षर पटेलने घेतलेला अफलातून, अक्षरशः घेतलेला अक्षरशः अफलातून झेल. कारण तो ज्या पद्धतीमध्ये झेल घेतला गेला, ज्या कंडिशनमध्ये, ज्या वातावरणामध्ये, मॅचमधील ज्या क्षणी तो झेल घेतला गेला आहे या सगळ्याचा विचार करता तो झेल हा अफलातून, मला तर वाटतं या वर्ल्ड कपमधला एक one of the best catches व्हायला हरकत नाही, इतका सुंदर. आणि तो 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 जो झेल घेतला, ती जी त्याने कॅच घेतली ती अत्यंत निर्णायक ठरली. मार्शला पण विश्वास बसला नाही की ही कॅच त्याने घेतली. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, ग्लेन मॅक्सवेल जडेजाला रिव्हर्स स्वीप स्विच हिट मारत होता आणि त्यानं एक षटकार आणि एका जवळपास पाच तीनशेच्या स्ट्राईक रेटने मध्ये खेळत होता, पाच बॉलमध्ये ते पंधरा वगैरे रन्स. आणि ग्लेन मॅक्सवेल आपल्याला माहिती आहे की तो एकदा टिकला की तो होत्याचं नव्हतं करून टाकतो. आणि इथेच आपल्याकडे जो कुलदीप नावाचं कुलदीपास्त्र जे आहे ते रोहितनं आणलं आणि कुलदीपने ग्लेन मॅक्सवेलचा मामा केला. मामा करणं ही कन्सेप्ट आपल्याला माहिती आहे. अक्षरशः त्यानं त्याला पुढे खेचलं आणि त्याच्या दांड्या गोल केल्या. झालं. त्यानंतर ऑस्ट्रेलियाची शेपूट वळवळली, थोडा ट्रेव्हिस हेड इकडून त्यांना खेळण्याचा प्रयत्न केला, पण भारतानं मुसक्या आवळल्या आणि ऑस्ट्रेलियाला आपण त्यांच्याकडून जे हरलो होतो त्याचा बदला घेतला आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवून त्यांना वर्ल्ड कपमधूनच बाहेरचा रस्ता दाखवणारा एक महत्त्वाचा टप्पा गाठला असं म्हणायला हरकत नाही. कारण उद्या आताचा जो सामना होणार आहे, आता सगळं जे भवितव्य अवलंबून आहे ते भारत विरुद्ध Australia सामन्यानंतर अफगाणी अफगाणिस्तान विरुद्ध बांगलादेश या सामन्यावर. जर बांगलादेश साठ किंवा पासष्ट धावांपेक्षा जास्त फरकाने अफगाणिस्तान विरुद्ध जिंकलं तर ऑस्ट्रेलिया काय बांग अफगाणिस्तानसुद्धा बाहेर जाऊ शकतं आणि बांगलादेश येऊ शकतं सेमीफायनलला. भारत तर पोहोचलेलाच आहे. भारताचा साम सामना गयानामध्ये इंग्लंडशी होणार आहे. आता या दोन सामन्यां दोघांमध्ये म्हणजे एक फुल आणि तीन माली झालेली आहेत. ऑस्ट्रेलिया, अफगाणिस्तान आणि बांगलादेश तिघही सेमीफायनलमध्ये येऊ शकतात. जो हा जो सगळा जो प्रकार आहे तो सगळा आता भारत ऑस्ट्रेलिया सामना झाल्यानंतरचा जो सामना आहे अफगाणिस्तान आणि बांगलादेश या सामन्यावर अवलंबून आहे. अफगाणिस्तान बांगलादेशला हरवलं तर बांगलादेश ऑस्ट्रेलिया दोघंही बाहेर. बांगलादेशनं पासष्टपेक्षा जास्त धावांनी जर सामना जिंकला तर बांगलादेश सेमीफायनलला, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान बाहेर. आणि एकंदरीत अफगाणिस्तानची कामगिरी बघता अफगाणिस्तान जिंकण्याची जास्त शक्यता वाटते. आणि जर ऑस्ट्रेलिया संघ या वर्ल्ड कपमधनं बाहेर गेला तर एक सगळ्यात मोठा उलटफेर ठरेल आणि निश्चितच तो अतिशय आनंददायी ठरेल. भारताने ऑस्ट्रेलियाच्या ज्या नांग्या ठेचलेल्या आहेत आणि जो हा जो बदला घेतलेला आहे तो अवर्णनीय आहे, आनंददायी आहे. आणि इतका आनंद आहे की रात्रीचा एक वाजलेला असूनही आज मी तुमच्यासमोर आता हा व्हिडिओ सादर करतोय. आणि खरं तर सकाळी करण्याचा विचार होता, परंतु आनंदच इतका आहे. ऑस्ट्रेलियाना कांगारूंना तुल्यबळ खेळ करून, उत्तम खेळ करून हरवण्यासारखं दुसरं सुख नाही. म्हणूनच भारताचा हा विजय जो झालेला आहे तो आंधळा मागतो एक डोळे, देव देतो दोन अशा पद्धतीचा आहे. कारण पंधरा किंवा सोळाव्या ओव्हरमध्ये, पंधरा ओव्हर पंधरा पॉईंट समथिंग ओव्हरमध्ये जर ऑस्ट्रेलियानं दोनशे धावा केल्या असत्या, दोनशे पाच, तर भारत सेमीफायनलमधनं बाहेर गेला असता. त्यामुळे सोळा सोळा षटकांमध्ये त्यांना त्या धावा करता आल्या नाहीत, तिथे भारत सेमीफायनलमध्ये पोचला. पण तेवढ्यावर समाधान न मानता भारत जिंकणं हे फार महत्त्वाचं होतं आणि त्या पद्धतीनं भारतानं खरं तर आजच्या सामन्यामध्ये काही गोष्टी घडल्या ज्या एक भारतीय क्रिकेटप्रेमी म्हणून थोड्याशा खटकल्या. त्या म्हणजे काही झेल सुटले. पंतकडनं आज जरा थोडीशी ढिसाळ कामगिरी झाली, तो एका मोठ्या घटनेनंतर परत आलेला आहे, तरीसुद्धा साध्या साध्या गोष्टी आहेत. ती कॅच जी होती त्याला अटेम्प्ट करता आला नाही, किंवा एक जी अर्शदीपच्या बॉलिंगवर एक फोर गेलेला आहे बायचा, तर ह्या गोष्टी घडल्या, कॅचेस सुटल्या, फिल्डिंग थोडीशी स्लॉपी झाली, ह्या गोष्टी आहेतच. बॉलिंग आज आतापर्यंतच्या लौकिकानुसार आजची बॉलिंग झाली नाही, तरीसुद्धा भारताच्या बॉलिंग बॉलिंग बॉलिंगचा जो आहे, गोलंदाजीचा जो दर्जा आहे तो चांगलाच असल्यामुळे ह्या चुका थोड्या झाकल्या गेल्या आणि ओव्हरऑल टीम परफॉर्मन्समुळे आजचा जो सामना आहे तो भारत जिंकलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की पराभवाला अनेक, पराभूत होणाऱ्याला अनेक कारणं द्यावं द्यावी लागतात, जिंकणाऱ्याला कोणी विचारत नाही, जिंकणाऱ्याला कोणी कारणं विचारत नाही. तसंच आहे, आज आपण जिंकलेलो आहोत, ऑस्ट्रेलियाची नांगी ठेचलेली आहे. आता आपला पुढचा जो टप्पा असणार आहे तो गयानामध्ये असणार आहे, भारत विरुद्ध इंग्लंड हा सामना. ऑस्ट्रेलियाला अशा प्रकारे ठेचला त्याचा आनंद आहे. आता जर ते चुकून माकून काही उलट फिरवून फायनलला जर आले तर यावेळी फायनलला सुद्धा त्यांना हरवणं गरजेचं आहे. यावेळी आपल्याला ट्रॉफी हवीच आहे आणि त्यासाठी एक भारतीय क्रिकेटप्रेमी म्हणून नक्कीच भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा आजचा जो प्लेअर ऑफ the match, एक जाता जाता एक बातमी की भारतीय कप्तान टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये मॅन ऑफ the match होणारा रोहित शर्मा हा पहिलाच गोलंदाज आहे. प रोहित शर्मा पहिलाच फलंदाज आहे किंवा पहिला कप्तान आहे. He is the first captain to be player of the match in T twenty World Cups. त्यामुळे ही एक अत्यंत अजून एक आनंदाची बातमी. रोहित शर्मा फॉर्ममध्ये आले, सगळे फॉर्ममध्ये आले, आता फक्त वर्ल्ड कप घेऊन या, इतकाच आम्ही मागतो रे महाराजा, होय रे महाराजा. धन्यवाद, परत भेटू पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला सर्व भारतीय क्रिकेट प्रेमींना खूप खूप शुभेच्छा. वर्ल्ड कप आपण नक्कीच जिंकणार आहोत. जय हिंद.